Santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा पुरावा सध्या समोर येत आहे, म्हणजे C C T V footage समोर आलेला आहे आणि यामध्ये अक्षरशः एक पोलीस निलंबित पोलीस जो होता तो सुद्धा सामील असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इतर जणांची टोळी म्हणजेच घुले जे होते आणि इतर साथीदार ते सुद्धा या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसल्याचं सांगण्यात येत आहे. तो C C T V footage तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या तरी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे या सर्वांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे. मित्रांनो, खरंच यांना कडक शिक्षा हा ही आता झाली पाहिजे. यांचं C C T V footage समोर आलेलं आहे. या सर्वांनी मिळून हा असा हत्येचा कट आखला होता आणि ते आता सिद्ध शंभर टक्के सिद्ध झालेलं आहे. तर बघूयात ही नेमकी घटना काय आहे. तर मस्साजोगचे सरपंच Santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात ही मोठी अपडेट माहिती समोर येत आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित C C T V footage जे आहे समोर आलेलं आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे हे C C T V footage असल्याची माहिती मिळते. Valmik karad हा आरोपी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले तसेच त्यांच्या इतर साथीदारांना भेटायला आला होता. Valmik karad, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले हे सर्व आरोपी एकाच सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. शहरात आरोपी विष्णू चाटे याच्या ऑफिसमध्ये Valmik karad आला होता. त्यावेळचा C C T V footage समोर आलेला आहे. यामध्ये केजचे निलंबित जे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे देखील वाल्मिक कराडसोबत असल्याचं उघड झालेलं आहे. आवादाकडे ज्या दिवशी खंडणी मागितली होती त्या दिवसाचं C C T V footage समोर आलेलं आहे. Valmik karad केजमध्ये का गेला होता असा प्रश्न आता विचारला जात आहे आणि ते आपल्या सर्वांना माहीतच आहे, सांगायची काही गरजच नाही. Santosh deshmukh हत्या प्रकरणात सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले मुख्य आरोपी आहेत. अशातच Valmik karad तिथं काय करत होता असा सवाल विचारला जात आहे. ज्यावेळी आवादा कंपनीमध्ये मारामारी झाली होती त्यानंतर एक दिवसानंतर राजेश पाटील एका हॉटेलमध्ये आरोपीसोबत दिसला. त्यानंतर आता राजेश पाटील पुन्हा आरोपीसोबत दिसून आलेला आहे. एस I टीने चौदा तारखेला वाल्मिक खुनाच्या गुन्ह्यात आरोपी केलं वाल्मिकला केलं होतं. खंडणी प्रकरणात अडथळा येत असल्याने Santosh deshmukh याचा खून झाला असं एस I टीने कोर्टाला सांगितलं. त्याचा तपशीलही तपास अधिकाऱ्यांनी कोर्टाला सादर केला. दरम्यान C C T V footage समोर आल्यानंतर मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले आहेत. जरांगे म्हणाले की आम्ही सुरुवातीपासून हेच तर सांगत होतो, खंडणी आणि खुनातील आरोपी एकच आहेत. आज तो पुरा पुरावा देखील समोर आलेला आहे. आता या आरोपींना सोडू नका. यातला एक जरी सुटला तरी देशमुख कुटुंबावर संकट येऊ शकतं. हे लोक आणखी खूप पाडायला कमी करणार नाहीत.
मग आरोपींनी इतक्या दिवस गाड्या कुणी पुरवल्या, त्यानंतर राहायला घरांची सोय कुणी केली, आरोपी कुणाच्या संपर्कात होते याचा शोध लागला पाहिजे. राज्य सरकारमधल्या त्या मंत्र्यांचीही चौकशी केली गेली पाहिजे असं मनोज जरांगे पाटील आता म्हणत आहेत. जे कोणी यामध्ये असतील त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, कारण की Santosh deshmukh यांचा याच्यामध्ये काही चूक नसताना जीव गेलेला आहे. आणि जर हे सर्व करून जर हे आरोपी सुटले तर आपण म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्रात पैसाच बोलत आहे, कारण की तुम्हाला माहीत आहे की हे सर्व पैशाच्या जोरावर चाललेलं आहे.